नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज गेंदे खेकडे पकडायला आलोय. तर आज आपण एकटाच आहे, बघू पकडता येतात का, व्हिडिओ कसं होतोय. तर अख्ख्या आवनीला गेलेत आज, अक्षय पण आवनीला आहे, राजू सगळे आवनीला गेलेत. आज एकटाच आहे म्हणला जावा टाइमपास. व आपला व्हिडिओ कसा होतो व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्याला सगळ्यात आधी ना गराटी सोडायच्या. बघा इथं रामीठ आहेत, इकडं खालती बघू कुठं आहे का, इथं दिसतंय बघा. बघा अडचण पण लय तरी. हे बघा इथं आहे, कोणती चांगले बघायला पाहिजे. ही चांगली वाटते तर ही तोडून घेऊ आपण. बघा इथे बघ सरळ आहे. तर आपल्याला याच्या ना काड्या तोडून घ्यायच्यात. मला काड्या तोडून झालं का दाखवतो कसे गारठे आपले. तर बघा आपण गांडूळ आणलेत मित्रांनो, एकटाच आहे त्यामुळे व्हिडिओ त्रास होतोय जरा. तर बघा आपण गांडूळ आणले, मला दाखवतो गांडूळ लावून. गांडूळ खांदताना व्हिडिओ नाही बनवला, थोडेच भेटलेत आपल्याला, लावून दाखवतोय बघा. बघा असा लावायचा गांडूळ. बघा आपण गांडूळ लावलाय. तर चला आपण आता खेकडे पकडायला सुरुवात करू. आपल्याला बघू किती खेकडे भेटतात. बघू इथे इथं पळाले आत, बघा इथं वर आतमध्ये पळाले. हाय बघा आले बघा बरं का.
बघा आले. पहिलीच खेकड आहे मित्रांनो. अजून आणतो लांब, म्हणजे पकडता येईल. हे बघा, इथे गेले. चावले ना, लय होईल बघा. तर फायनली मित्रांनो, पहिली खेकड भेटली आणि पाऊस आलाय. बघा, पहिलीच खेकड भेटली आपल्याला. तर ही ठेवू. हे बघा, इथे एक पिल्लू आहे बारीक. बघा, इथं वरचं एक आहे बघा. तर हिला ठेवू आपण, बघू पुढं कुठे भेटते का. इकडे पुढे जायचे, इकडे भेटते का बघू. एक खेकडा असते बरं का मित्रांनो. हा एक बघू आपण. खेकड तर नाही इथे. इथं पण रामेट होता बरं का मोठा. इकडे कुठं जाऊ बिव आहे का बघू. हे खेकडे बघा मित्रांनो इथं. हे बघा, लाल खेकडे भेटले आपल्याला. अजून एक वर चरणी लाल ते वाटतंय. एक तर भेटली आपल्याला. तर पाणी आहे, तर चला ही पण ठेवू आपण पिशवीत. बघू पुढं इकडं पुढं कुठं आहे. इथं गेले मित्रांनो, आता वाटतंय बरं का. बघू आहे का. आवाज येतोय वाटतंय आहे. आहे मित्रांनो बरं का. आहे बघा आले. आहे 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 ये. आहे मित्रांनो आहे. बघा, अजून एक भेटले आपल्याला. पाऊसही चालू आहे. बघा, तीन भेटल्या. अजून बघू इकडं कुठं आहेत का. पाऊसही चालू आहे मित्रांनो भरपूर. भेटले एक.
चला, वरती कुठं आहे का बघू, इकडं बघू. हे बघा, इथं एक आहे, वर चाललेला आहे तो पण. त्याचा नांगा तुटलाय एक वाटतंय. हे बघा, एक नांगाच तुटलाय त्याचा, भेटलाय. बघू आपण इथून, बघू अजून भेटतात का. इकडं वरती पण असते. आता बाट्या बाहेर साईजचा भेटलाय मित्रांनो. तर म्हणजे आपण घरात पोचलो, तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले. आपण काही करून नाही एवढ्या भेटल्या, लय करून अशाच बाहेर निघालेल्याच भेटल्या का बघू आपण. एवढे भेटले का आपल्याला? आहेत भरपूर आता. तर आपण आहे ना या मोडून घेऊ आता. आपण अख्ख्या मोडून घेऊ आता, बघू. मांडवल्या दादा. तर चला, आपण ना अख्ख्या खेकडे उमटून घेऊन मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपल्या खेकडे झाले उमटून. आता आपल्याला चूल पेटू आणि रेसिपी. आपण कांदा सोलून घेऊ मित्रांनो कापायला. बारीक कांदा कापणार आहे आपण.
कसा बारीक कांदा कापून घेऊ आपण, अख्खे कांदे कापू. या रेसिपी. तर बघा मित्रांनो, आपला कांदा झालाय कापून. आता बारीक कांदा कापलाय आपण. कांदा झालाय कापून, आपण चुलतो. तर मित्रांनो, आपला झालाय कांदा बिंदा कापून. आता कढई ठेवू आपण तापत. तोपर्यंत तुम्हाला सांगतो आपण मसाले कोणते कोणते घेतले. आपण लाल बुलटी पावडर घेतले, हळद, धना पावडर आणि संडे मसाला घेतला आणि मीठ टाकले बारीक. आणि आपण तो खेकड्यांचा मांदा होता तो मांदा, एवढे मसाले घेतलेत आपण. आता कांदा टाकू. कांदा भरपूर करपटवून घेणार आहे आपण. तेल टाकू थोडंसं, आपण वाटीत काढून ठेवलेलं आहे रात्रीचं. एक चमचाभर तेल टाकणार आहे. हे आपण मसाले घेतलेले. त्यात थोडंसं पाणी टाकू. त्यात थोडासा कांदा ना मसाला आहे ना, थोडंसं शिजून देऊ आपण. हलवू थोडंसं आपले खेकडे. हलवू थोडं. एवढं पाणी टाकून शिजायपुरतं आणि आटवून घेणार आहे आपण. झाकण बिकण नाही ठेवायचं ना. बऱ्यापैकी आटलं मित्रांनो, बघा. उतरून घेऊ आपण आधी. हा बघा, लागायला लागला खाली, लागला खाली बऱ्यापैकी आटलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.